पालघरमध्ये मालगाडी रुळावरून घसरल्यानं वाहतूक तेरा तासांनंतरही विस्कळीत आहे. विरार ते डहाणू लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. लांब पल्ल्याच्या अनेक गाड्याही यामुळे रद्द करण्यात आल्या. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, पालघरमध्ये मालगाडी रुळावरून घसरल्यामुळे वाहतूक तेरा तासानंतरही विस्कळीत आहे.
Palghar रेलवे स्टेशन पर आज अचानक मुंबई जा रही मालगाड़ी
विरार ते डहाणू लोकल सेवा पूर्णपणे ठप्प आहे आणि या सर्व प्रकरणामुळे लांब पल्ल्याच्या अनेक गाड्याही रद्द करण्यात आलेल्या आहेत. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रथमेश यांच्याकडून. प्रथमेश, काय सध्याची लेटेस्ट अपडेट? लांब पल्ल्याच्या अनेक गाड्याही रद्द करण्यात आल्यात.
असाली काल Palghar हा अपघात झाला होता. त्यानंतर संपूर्ण पश्चिम रेल्वेची ही संपूर्ण वाहतूक आहे किंवा लांब पल्ल्याच्या गाड्या त्या संपूर्ण विस्कळीत झालेल्या पाहायला मिळत आहेत. आता तेरा तास उलटूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. युद्ध पातळीवरती हे काम करण्यात येत आहे. अजूनही या, या ज्या गाड्या अडक ट्रेन अडकली होती गुड्सची, ती काढली नाहीये. तिची काही चाकं आहेत ती या संपूर्ण रुळावरती आहेत. त्यामुळे अ, कुठेतरी पश्चिम रेल्वेला याचा मोठा फटका बसतोय. विरार ते डहाणू जी लोकल सेवा आहे ती संपूर्ण ठप्प झालेली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या तेरा की चौदा तासांनी उशिरा होत आहेत आणि या संपूर्ण लांब पल्ल्याच्या गाड्या त्यांना संपूर्ण रेल्वे स्थानकावरती थांबा देण्यात आलेला आहे. संपूर्ण रेल्वे सेवा ही विस्कळीत झालेली पाहायला मिळते यामुळे.
निश्चित, इथून पुढच्या अपडेटही तुमच्याकडून अशाच घेत राहू. तूर्तास धन्यवाद.
स्टेशन पर आज अचानक।